दिंडोरी म्हणजे शेतकरी, आदिवासी आणि व्यापारी या मुद्द्यांवर गाजणारा लोकसभा मतदारसंघ. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या लोकसभा मतदारसंघात केंद्रीय राज्यमंत्री विरुद्ध सामान्य शिक्षक ही लढत लक्षवेधी ठरते. कागदावर लढत बहुरंगी दिसत असली तरी महायुतीच्या डॉक्टर bharati pawar आणि महाविकास आघाडीचे bhaskar bhagare या दोघातच खरा सामना होत आहे. राष्ट्रीय मुद्दे आणि विकासापेक्षाही कांदा व शेतीचे प्रश्न आणि आदिवासींची परवड हे स्थानिक मुद्दे वरचढ ठरू लागल्याने इथलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महायुतीच्या घटक पक्षांतील धुसफूस हा सुद्धा चर्चेचा विषय आहे. यातच काल नाशिकमध्ये रंगलेला प्रचार वॉरही महत्त्वाचा ठरणार आहे. नाशिकमधील महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान narendra modi यांची काल सभा झाली आहे. तर दिंडोरीतच महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी sharad pawar, udhhav thackeray आणि जयंत पाटील यांच्या सभा झाल्या. या बड्या नेत्यांच्या सभांमधून कलगीतुरा रंगणार असल्याची चिन्हे होती. आता dindori loksabha मतदारसंघाची नेमकी राजकीय स्थिती काय आहे, इथला कांदा प्रश्न नेमका कुणाला रडवणार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया काविरे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. भाजपने दुसऱ्यांदा विश्वास दाखवत विद्यमान खासदार डॉक्टर bharati pawar यांनाच मैदानात उतरवलंय. तर राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाने सामान्य शिक्षक पण हाडाचा कार्यकर्ता असलेल्या भास्कर भगरेंना पसंती दिली आहे. पंतप्रधान narendra modi यांचा चेहरा पुढे करतानाच एनडीए सरकारने केलेली कामे, सोबतच कोविड काळात आरोग्यमंत्री म्हणून केलेलं काम या जोरावर डॉक्टर पवार मतदारांना साकडे घालतायत. तर भगरेंनी मात्र कांदा आणि द्राक्षाच्या प्रश्नाला तडका देतानाच मोदी सरकारच्या काळात कृषी धोरणांचा उलट प्रवास सुरू असल्याचा आरोप करून रान उठवलंय. कुठे गेले अच्छे दिन असा सवाल करत स्थानिक आदिवासींच्या प्रश्नांना त्यांनी हात घातलाय. दोन हजार चौदा मध्ये डॉक्टर bharati pawar राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या प्रचाराची धुरा याच भगरेंनी वाहिली होती, हेही विशेष आहे. दिंडोरीत sharad पवारांना मानणारा मोठा वर्ग असला तरी बारामतीनंतर राष्ट्रवादीसाठी सर्वात सुरक्षित मतदारसंघ अशी दिंडोरीची ओळख आहे. मात्र लोकसभेत भाजप आणि विधानसभेत राष्ट्रवादी असा कौल आजवर दिंडोरीच्या जनतेने दिलाय. त्याची पुनरावृत्ती होते की लोकसभेत आजवर न मिळालेली साथ यंदा जनता पवारांना देईल हे या निवडणुकांमध्ये कळेल. भाजपने मात्र सलग चौथ्यांदा हा गड काबीज करण्यासाठी शक्तीपणाला लावली आहे. कांदा निर्यात बंदी उठवण्यासह भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची जंत्री डॉक्टर पवार मांडत आहेत. याउलट भगरेंना गावागावांतून मिळत असलेलं सहकार्य डॉक्टर पवार यांच्यासाठी नक्कीच चिंतेचा मुद्दा आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे पी गावित यांनी हो नाही करत अखेर मैदानातून घेतलेली माघार सुद्धा निर्णायक ठरू शकते. त्याचवेळी भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी अर्ज मागे घेऊन तलवार म्यान केल्याने भारती पवारांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. दिंडोरी, येवला, निफाड आणि कळवण विधानसभा राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाकडे, तर नांदगाव शिंदे गट आणि चांदवड भाजपकडे असल्याने कागदावर तरी mahayuti स्ट्रॉंग आहे. bharati pawar जरी मंत्री असल्या तरी पवार कुटुंबातील अंतर्गत मतभेद सर्वांना परिचित आहेत. त्याचा सुद्धा फटका त्यांना बसू शकतो. त्यांच्या उमेदवारीला झालेला विरोध विसरून चालणार नाही.
कारण dindori loksabha लढवायला नरहरी झिरवळ स्वतः इच्छुक होते, मात्र वाटाघाटीत सीट भाजपला सुटली आणि त्यांची नाराजी उघड झाली. तर नाशिकमधून लढायला इच्छुक असलेले आणि ओबीसी आरक्षणामुळे बॅकफूटवर गेलेले छगन भुजबळ शांत असल्याचा फटका सुद्धा bharati pawar यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर पवार दाम्पत्याने उशिराने का होईना कळवणचे आमदार नितीन पवार तसेच जिल्हा परिषद अध्यक्षा राहिलेल्या त्यांच्या भावजय जयश्री पवार यांची भेट घेतल्याने एटी पवार कुटुंबियात दिलजमाई झाल्याचा संदेश गेलाय. दिंडोरी आणि कळवणसह निफाड आणि नांदगावमधून मिळणारे मताधिक्य दोन्ही उमेदवारांचा निकाल फिरवू शकतात अशी ही चर्चा आहे. तर या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवारसोबत असलेले चारही आमदार आपल्या पक्षाचा उमेदवार नसल्याने पवार साहेबांना साथ देतील अशीही जोरदार चर्चा आहे. या चर्चेला कारणही तसं आहे. कारण आहे काही दिवसांपूर्वी नरहरी झिरवळ यांनी महाविकास आघाडीच्या एका बैठकीला लावलेली हजेरी. तोडाफोडीच्या राजकारणात माहीर असलेला भाजप अखेरच्या दोन तीन दिवसात कोणती जादूची कांडी फिरवणार याची उत्सुकता आहे. वंचित बहुजन आघाडी व इतर अपक्ष उमेदवारांना मतदार फार काही थारा देतील असं चित्र अद्याप तरी दिसत नाहीये. अखेरच्या टप्प्यात साम दाम दंडभेद नीती आणि त्या जोडीला प्रमुख नेत्यांच्या सभांनी ही निवडणूक रंगतदार आणि चुरशीची बनणार आहे. आता जाणून घेऊयात इथलं जातीय समीकरण नेमकं कसं आहे. या मतदारसंघात आदिवासी पंचवीस टक्के, दलित नऊ टक्के, मुस्लिम अकरा टक्के आहेत. महादेव कोळी समाजाच्या तुलनेत इथं कोकणा समाज जास्त आहे, तर इथल्या उभय समाजात राजकीय स्पर्धा दिसते. जरांगे फॅक्टरचा विचार केला तर मराठा समाजाचा पाठिंबा निकालात मोलाची भूमिका बजावू शकतो. काही विधानसभा क्षेत्रात मराठा समाजाचं प्राबल्य आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका निर्णायक ठरते. तर ओबीसी आरक्षणावरून या समाजात नाराजी दिसून येते. भाजपच्या डॉक्टर bharati pawar आणि वंचितच्या मालती थविल हे दोन्ही उमेदवार कोकणा समाजाचे आहेत, तर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे bhaskar bhagare हे महादेव कोळी समाजाचे आहेत. इथल्या लोकांच्या अडचणी पाहिल्या तर इथल्या अनेक भागात तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं. मनमाडसारख्या ठिकाणी बावीस दिवसांआड पाणी पुरवठा होतो. चाकरमानी व विद्यार्थ्यांची भिस्त असणाऱ्या मनमाड, नाशिक, मुंबई गोदावरी एक्सप्रेससह पाच रेल्वे गाड्या इतरत्र पळवून नेण्यात आल्या, यावरून रेल्वे प्रवाशांमध्ये रोष आहे. रोजगाराअभावी दरवर्षी आदिवासी भागातून होणारे मोठे स्थलांतर, आरोग्य व अन्य सुविधा नसल्याने सीमावर्ती गावांनी गुजरातमध्ये समावेशाची केलेली मागणी, इथल्या आदिवासी महिलांना प्रसूती व उपचारासाठी गुजरातमध्ये जाण्यात होणारी होरपळ, याचबरोबर कांदा निर्यात धोरण, वनजमिनीचा वाद, नाशिक दिंडोरी कळवण रस्त्याचे रखडलेले रुंदीकरण, रखडलेले नदीजोड प्रकल्प, रेल्वे थांबे, ड्रायपोर्ट, मनमाड इंदूर रेल्वे चौपदरीकरण, चेन्नई सुरत महामार्गाच्या भूसंपादनाचा प्रश्न हे या मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न आहेत. विकासाचे आश्वासन देऊन mahayuti आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून या मतदारसंघात सध्या जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जातंय. प्रचार सभा रॅलीच्या माध्यमातून वातावरण चांगलंच तापलंय. शेवटी पंतप्रधान narendra modi पिंपळगाव बसवंत येथील सभेत कांद्याचा मुद्दा उपस्थित केल्याने शेतकरी त्यांच्यावर विश्वास दाखवतात की रामकृष्ण हरी म्हणतात हे निवडणुकांनंतरच स्पष्ट होणार आहे. मात्र शंभर टक्के कृषी पट्टा असलेल्या दिंडोरीच्या लढतीत कोण बाजी मारेल? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.